नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. सोलापुरात पद्मसाळी समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचा मूळ व्यवसाय कापड उद्योग. त्यांची ना एक वेगळी खाद्य संस्कृती आहे, ती आता आपण जाणून घेणार आहोत. चला तर नमस्कार. मगाशीच म्हटलं तसं पद्मसाळी खाद्य संस्कृती आज आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर माझी मैत्रीण सुहासिनी पेंडाल इथे आलेली आहे. ताई नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही आज कोणता पदार्थ करून दाखवणार आहात?
नमस्कार. बुवा पप्पूचारू वंकाय बटाटा.
अरे बापरे, ह्याचं जरा मराठीत रूपांतर सांगा म्हणजे आम्हाला समजेल.
भात, आमटी, वांग, बटाट्याची भाजी.
ओ बरं. ही खाद्य संस्कृती जेव्हा तुम्ही सांगत असता तेव्हा तुमच्या लग्न कार्यात, इतर गोष्टींमध्ये हा पदार्थ कायम असतो?
कायम तेच पाहिजे मेन.
म्हणजे
जुना म्हणजे खूप वर्षापासून हेच असतं. पालक गरगटा आणि पप्पूचारू भात आणि वांगी बटाटा भाजी.
किती सुंदर, चार गोष्टींमध्ये जेवण होत असेल तर काय आनंद असेल त्याचा.
चार.
आत्ता साहित्य आणि कृतीकडे वळूयात. वहिनी, हे काय आहे, किती घेतलंय?
2 वाटी तूर डाळ वरण करून घ्यायचं.
मग तुरडाळ शिजवतानाच हिंग हळद घातली आहे आणि मग घोटून घेतलाय ते.
हळद हळद आणि फक्त हळदच टाकायचं. हां, गोटून घेतलं.
येस.
चिंचेचं पाणी भिजवून एक
किती? अर्धा वाटी.
अर्धा वाटीभर पाणी, मिरची, कढीपत्ता 7-8, हां, आणि थोडंसं कढीपत्ता, एक कांदा, एक टमाटा, एक 5-6 मेथीचे दाणे, कोथिंबीर आणि एक अर्धा दुधी भोपळा उभा चिरून घेतला.
बर बर. मिरच्या 7 ते 8 उभ्या चिरून. हां हां हां. आणि कांदा ना उभा चिरून घ्यायचा आहे. हां, आणि
आणि फोडणीमध्ये लसूण आणि जिरे कुटून, हां, ठेचून घ्यायचं.
हां, आता हे दोन्ही मी ठेचून घेणार आहे. आणि आता फोडणीकडे वळूया.
2 चमचे तेल आणि फोडणीसाठी थोडं मोहरी, ते दाणे
हां बर. आणि आता आता हां हां
टाकणार आहे. फोडणी तडतडली.
आता
आता थोडंसं कांदा,
सांगा आता, सांगा.
थोडं कढीपत्ता,
हां, आता टोमॅटो घालायचे.
थोडंसं कांदा लाल झाले की टमाटे टाकायचे.
बरं,
खलबत्त्यात लसूण आणि जिरे ठेचून घेतले, ते फोडणीमध्ये घालायचे.
आता ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या गुलबट रंगाच्या होईपर्यंत परतत राहायचं आहे ना.
हां, हे सगळं व्यवस्थित
आणि मग टोमॅटो आणि दुधी भोपळा आपण कधी घालणार आहोत?
हे थोडंसं परतून घेतल्यावर टमाटे आणि दुधी भोपळा घालायचं. इपुढं टमाटा लेशेड दे. टमाटा छान परतल्यावर दुधी भोपळा.
वहिनींचा मूळ भाषा तेलुगू असल्यामुळे मधून मधून ते शब्द सुद्धा ऐकायला आपल्याला फार मस्त वाटतायत.
डाळीबरोबर दुधी भोपळा शिजवून घेतला तर चालत नाही का?
नाही ते नाही नाही नाही, ते खूपच घट्ट होऊन ते टेस्ट लागत नाही मग.
बर बर. हां, म्हणजे तोंडाला दुधी भोपळा. वा.
आता याला थोडंसं परतून घ्यायचं, थोडं झाकण ठेवायचं याच्यावर.
हां, बर. एक वाफ आणली आहे छान, त्याला परत आपण परतूया.
नाही नाही.
मीडियम ठेवायची आपण.
आता दुधी भोपळा छान मऊ शिजले. आता चिंचेचं पाणी टाकायचं.
तुम्ही काय म्हणता हो चिंचेच्या पाण्याला तेलुगूमध्ये?
चिंतपंडू लीलू.
सगळं घालायचं हे?
हां, सगळं घालायचं.
ओके. पहा आता मस्त वाफ आली वहिनी, मला वाटतंय. आता काय घालणारा, मीठ घालताय का?
नाही, आता वरण टाकून नंतर शेवटला मीठ घालायचं. आता छान मऊ झालंय. आता याच्यावर वरण टाकायचं.
वरण पाहिलं ना, चांगलं घोटून घेतलंय, भरपूर पाणी घातलंय त्याच्यात. आणि वरण शिजवतानाच आपण हिंग हळद घातलेलीच आहे त्याच्यात. आता काय उकळी आणायची का ह्याला?
आता नाही, अजून थोडं पातळ करायचंय, थोडं गरम पाणी ठेवायचंय.
बर बर बर, ठीक आहे.
ఇది एकदम పల్చగా ఉంటుంది.
हां, म्हणजे काय म्हणतायत त्या की हे वरण ना खूप पातळ असतं, घट्ट करायचं नाहीये, पळी वाढ पण नाही करायचं, अगदी रस्सम सारखं म्हटलं तरी चालेल, पातळ करायचं आहे.
हां हां, आणि वरनं थोडं कोथिंबीर आणि धने पावडर, थोडं धने पावडर.
हो, पण ही धने पावडर तुम्ही भाजून घेतली म्हणून वरून घातली आहे, नाही तर मग पाण्याला उकळी येतानाच घालायची.
हां हां हां, भाजून, नाहीतर फोडणीमध्ये फोडणीमध्ये फोडणीमध्ये.
ओके. वाह, काय वास सुटलाय सुंदर.
लास्टमध्ये मीठ घालायचे.
हां, सगळ्यात शेवट त्यांनी मीठ घातलंय आता ह्याच्यात आणि परत ह्याला एक उकळी आणायची आहे.
आता पप्पूचारू तयार झालंय.
बघा वहिनी, हे काही आपल्याला राहवत नाहीये, आता ह्याची टेस्ट बघणारच आहे मी. आहा हा हा, आपण हे नक्की करून बघणार आहोत. धन्यवाद.